जिल्हा परिषदेची ही शाळा माझी, माया ममतेची ही शाळा माझी. ला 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 ला. मराठी आपुली भाषा, मराठी शाळा शिकणे सोपे होई आणिक आनंद.
आहोत. आई या शब्दाचे समानार्थी शब्द जवळजवळ बारा शब्द लिहिलेले आहेत आम्ही कागदावर. अक्षरा आणि मनस्वी या दोघींमध्ये आपण हा खेळ घेणार आहोत. अक्षरा आणि मनस्वी यांना तीनच चान्स मिळतील, तीनच वेळा बघण्याचा चान्स मिळेल. पहिला चान्स ते बघून गेल्यानंतर लिहितील आणि जे क्रमाने व्यवस्थित लिहिले जातील शब्द तो या खेळाचा काय असणार आहे, विजेता असणार आहे. चान्स किती वेळा मिळणार आहे तुम्हाला बघण्याचा? फक्त तीन वेळा. करूया सुरुवात?
हो.
One two three start. अक्षराचा एक चान्स राहिलाय ना अजून. तर या खेळाचा कोण विजेता झाला रे?
अक्षरा.
छान, सर्वांनी अक्षराचा टाळ्या वाजवा.
मॅडम, मला पण खेळायचं. मॅडम, मला पण.